बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
radhanagari तालुक्यातील rashiwade येथील श्री भारत विकास सेवा संस्थेच्या चेअरमनपदी माजी गृहराज्यमंत्री व विधानसभा गटनेते aamdar सतेज उर्फ bantipatil यांचे विश्वासू कार्यकर्ते मोहन तुकाराम धुंद्रे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून युसुफ शेख होते. radhanagari तालुक्यातील सर्वात मोठी व स्वातंत्र्य काळातील पहिली संस्था म्हणून या संस्थेची ओळख आहे, तर rashiwade गावातील मातृसंस्था म्हणून ओळख आहे. संचालक मंडळाच्या झालेल्या बैठकीत चेअरमन पदासाठी मोहन तुकाराम धुंद्रे यांचे नाव माजी चेअरमन नवनाथ गुडाळे यांनी सुचवले. त्यास विष्णू कुडित्रेकर यांनी अनुमोदन दिले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन महेश कुरणे, संचालक संजय डकरे, विष्णू कुडित्रेकर, बाळू शिंदे, धैर्यशील पाटील, नवनाथ गुडाळ, पांडुरंग पाटील, सम्राटसिंह पाटील, प्रकाश धुंद्रे, खंडेराव हवालदार, भारती पाटील, मालन परीट, गोविंद चौगले आदी संचालक उपस्थित होते. निवडीनंतर नूतन चेअरमन मोहन धुंद्रे यांचा निवडणूक अधिकारी युसुफ शेख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. चेअरमन मोहन धुंद्रे यांना भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील, माजी सरपंच अतुल पाटील, कृष्णात पोवार, अवधूत पाटील, आनंदराव धुंद्रे, राजेंद्र पाटील, प्रकाश पाटील, विक्रांत सिंग पाटील, rashiwade व्यापारी असोसिएशनचे माजी अध्यक्ष सागर धुंद्रे यांच्यासहित rashiwade व परिसरातील विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. आर के न्यूज प्रतिनिधी, rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.